सार्वजनिक गणेशोत्सव 2025 मोठ्या उत्साहात होणार असून गंगापूर रोड KBT circle येथील सार्वजनिक गणेशोत्सव सोहळ्याच्या निमित्ताने अनिताताई दामले, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या नाशिक महिला शहर महिला जिल्हाध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली गंगापूर रोडच्या महाराजांचे उत्साहात आगमन करण्यात आले. याप्रसंगी प्रसाद सर्कल येथे शरदचंद्र पवार गटाचे प्रदेश उपाध्यक्ष कोंडाजी मामा आव्हाड यांच्या उपस्थितीत गंगापूर रोडच्या महाराजांची आरती करून भव्य ढोल पथकात फटाक्यांच्या आतिषबाजीत गंगापूर रोडचा महाराजाची आगमन मिरवणूक करण्यात आली. यावेळी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे पदाधिकारी यांच्यासह मंडळाचे संस्थापक ॲडव्होकेट गुरुदत्त दामले, अध्यक्ष संदीप पवार, उपाध्यक्ष ओमकार दामले, खजिनदार ओम राऊत, सह खजिनदार आदित्य खैरनार, कार्याध्यक्ष विशाल गोळे यांच्यासह मंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला, युवती मोठ्या संख्येने उपस्थित होते. निर्भिड ज्योत न्यूजसाठी आशा मोरे कर्डक, कार्यकारी संपादिका.
आपल्या सर्वांच्या परिचित दामलेताई गेल्या 8-10 वर्षापासून या ठिकाणी गणपती बसवतात आणि त्यांनी या ठिकाणी गंगापूरचा महाराजा या नावानं ते गेल्या 8-10 वर्षापासून गणपती स्थापना करतात आणि अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये आपण बघतोय या ठिकाणी हजारो लोक या ठिकाणी गणपतीचे आते या ठिकाणी गणपती आज घरी आणतोय आपण, त्याच्यासाठी या ठिकाणी शेकडो हजारो लोक उपस्थित आहे आणि अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये या ठिकाणी ही मिरवणूक निघालेली आहे. आणि लवकरच आपल्याला माहिती आहे की गणपतीची स्थापना होणार आहे. गणपतीची स्थापना झाल्यावर 10 दिवस या ठिकाणी अतिशय चांगले कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केले जातात आणि अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये या ठिकाणी गणपतीचा जो कार्यक्रम आहे तो दामलेताई, त्यांचे चिरंजीव, त्यांचे सर्व सहकारी हे या ठिकाणी पार पाडतात. मी आमच्या राष्ट्रवादी पक्षाच्या वतीनं, के नाईक शिक्षण संस्थेच्या वतीनं त्यांना मनापासून धन्यवाद देतो आणि थांबतो.
उद्घाटन.
रोल, काय सांगाल ते?
नमस्कार, मी अनिता दामले, राष्ट्रवादी शहर अध्यक्ष, शरद पवार गट. गेल्या 10 ते 15 वर्षापासून आम्ही हा गणपती उत्सव साजरा करतोय. हा साजरा करत असताना थोडासा मला घरामध्ये दुःखाचा डोंगर कोसळला होता, पण माझे जे हे कार्यकर्ते पोरं आहे यांच्यामुळे यांच्या मागे मला सतत उभं राहावं लागतं, म्हणून मी सगळं दुःख बाजूला ठेवून आज बाप्पांकरता मी इथे उभी आहे. आणि राहिला प्रश्न कॉलनीमध्ये किंवा काही असो, कोणाच्या अडीअडचणी असो, काही असो, प्रत्येक गोष्टीला फोन केल्यानंतर मी त्यांच्या मागे उभी राहते. त्याच्यानंतर राहिला प्रश्न, आमच्या इथे एक कॉलेज आहे, कॉलेज असल्यामुळे इथे दरवेळेला ॲक्सिडेंट, मारामाऱ्या हे प्रकार खूप चालतात, पण त्यावेळेला त्यांच्याकरता धावून जाणं, त्याच्यामुळे पूर्ण हे जे गंगापूर रोडचं जे आहे हे मला खूप मानतात आणि त्यांचा आशीर्वाद असाच माझ्या मागे राहो आणि कायमस्वरूपी हे करो. त्याच्यानंतर राहिला प्रश्न महिलांकरता रोजगार जो उपलब्ध मी आज करून दिलेला आहे, आज सुप्रियाताईंचीच ती कृपा आहे. यशस्विनी 2000पासून मी राष्ट्रवादीमध्ये आहे. यशस्विनीच्या माध्यमातून मी भरपूरशा महिलांना रोजगार प्राप्त करून दिलेला आहे. आज त्या त्यांच्या घरी बसून कमीत कमी महिन्याला 10 ते 15 हजार रुपये कमवतात आणि त्यांचं घर चालतात, त्याच्यातच मला खूप आनंद आहे. आणि राहिला प्रश्न, हे जे माझे कार्यकर्ते, हे माझे जे पोरं आहेत, हे काही झालं तर माझ्या एकाच शब्दावर सगळे सगळीकडे धावून जातात आणि प्रत्येकाकरता कॉलनीमध्ये उभे राहतात. कुठे काही झालं तर स्वतःचं हे करत नाही, ॲक्सिडेंट जरी झाला तर स्वतःच्या गाडीतून घेऊन जातात. आणि मला या सगळ्यांची साथ असल्यामुळेच मी आज सगळं करू शकते. मी त्यांना कधी रागवले असेल, बोलले असेल, पण कधीच त्यांनी राग माझा मानला नाही आहे. आणि अशाच पद्धतीने हे मुलं माझ्या कायमस्वरूपी माझ्याबरोबर आहेत आणि त्याच पद्धतीने आपल्या राष्ट्रवादीच्या ज्या महिला आहेत यांचं पण मला सतत हे असतं. त्याच्यानंतर राहिला प्रश्न जिल्ह्याच्या उपाध्यक्ष आहेत या, तर ह्या पण सतत माझ्याबरोबर असतात. अशा पद्धतीने सगळं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र आणि गणपती बाप्पा, तुम्ही आम्हाला सगळ्यांना असाच मार्ग दाखवा आणि माझ्या लेकरांना सगळं हे आहे जे सगळं 10 दिवस आनंदात सुखात जाऊ द्या, एवढीच मी बाप्पाच्या चरणी प्रार्थना करते आणि इथेच थांबते.
ताई,
कोंडाजी मामाचं राहिले माझ्याकडून ते बोल.
हा, मी तुम्हाला तेच म्हणणार होते.
हां, कोंडाजी मामाचं.
ते नावं घ्या, कोण होते, थोडक्यात नावं घ्या सगळ्याचे. जिल्हा अध्यक्ष.
प्रदेशवर आहेत,
हा, प्रदेशाध्यक्ष.
प्रदेशाध्यक्ष नाही, प्रदेशवर आहेत.
नाही नाही, अध्यक्ष नाही, प्रदेशवर येते. मी राष्ट्रवादी
हा, रोल.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार, नाशिक जिल्हा उपाध्यक्ष वर्षा पवार. आज आम्हाला अनिताताई दामले यांच्या इथे गणपतीचं आगमन गंगापूर रोड प्रभाग क्रमांक 7 मध्ये अतिशय सुंदर प्रकारे आगमन झाले आहे. त्या आगमन सोहळ्यात आमचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष कोंडाजी मामा आव्हाड यांच्या हस्ते शुभारंभ करण्यात आला आणि तसेच आमच्या पदाधिकारी तसेच सर्व अतिथी सर्व उपस्थित होते आणि अतिशय असा सुंदर कार्यक्रम झाला आहे. अनिताताई दामले या यशस्विनीच्या मार्फत महिलांना रोजगार असे कामं दिले, महिलांना सक्षमीकरण केलं आणि राष्ट्रवादीमध्ये सर्व महिला असं सक्षम बनवले ताईंनी. ताईंनी या वार्डात अतिशय सुंदर असे काम केलेलं आहे आणि ताई या वार्डात संपूर्ण असं सुंदर काम करतील, प्रत्येकांचे प्रश्न सोडवतील असे आम्ही स्वतः ग्वाही देतो आणि ताईंना या प्रभागातून उमेदवारी द्या अशी आमची सर्वांची मागणी.